तर बघा फायनल डेकोरेशन असं केलंय. लाईटी बंद केल्यात आम्ही सगळीकडचे. फोकस लाईट बघा, तिकडून फोकस आणि इकडून असं टाक बाळा, बसून टाक, लगेच वाळवायचंय. हा चादर आम्हाला लगेच वाळून पाहिजे. आणि त्यात बघा आभाळ किती भरले काय. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही? I hope चांगलेच असेल. मी पण चांगलेच आहे. बघा सकाळचे वाजलेत आता अकरा. तर अकरा वाजता आणि चार दिवस झाले माझं ब्लॉगिंगचे एकही व्हिडिओ येत नाही. आला असेल तर तुटकं मुटकं एखादा गाण्याचा आला असेल, व्हिडिओच नाही बनवले कारण माझे खूपच म्हणजे खूपच तब्येत बिघडली होती. त्यामुळे ब्लॉगिंगचे व्हिडिओ कोण बनवणार, मीच बनवते आहे का नाही. मॅडम तर कधी बनवत नाही. अरे कपडे लय दिसतात त्याच्यात. मॅडम बसलेल्या आहेत बघा.
हाय,
गुड मॉर्निंग बोला.
गुड मॉर्निंग.
आंघोळ वगैरे झाली त्यांची, झोपल्या होत्या. तर आज आहे हे आपला हरतालिका. तर हरतालिकेचा उपवास वगैरे असेल तुमचं तर सर्वांना हरतालिकेच्या सर्वांना शुभेच्छा मनापासून. चला तर आता नाश्ता देते दीदीला. तर आज केले मी वांग्याची भाजी. तर तुम्ही म्हटलं असेल मी उपवास पकडले का, तर मी नाही पकडले उपवास. खोटं कशाला सांगू तुम्हाला. दोन तीन वर्ष झाले मी उपवास नाही पकडत हरतालिकेचा. नाही तर पहिलं पकडायचे, दरच वर्ष असायचे माझा हरतालिकेचा उपवास. आत्ता नाही पकडत मी. आणि त्यात मी आजारी, त्यात ते गोळ्या खाते ना, त्यामुळं हो लप <laughs> लपले होते ना का बसले होते. चला तर वांग्याची भाजी केली. तर मेन मुद्दा काय, तर दोन वर्ष झाले, दोन का तीन वर्ष झाले मी नाही पकडत. तर चला तर मग आणि आणि हे खरं तर ज्यांचं लग्न नाही झालं त्यांच्यासाठीच असतं. म्हणजे शंकर देवासाठी पार्वती मातानी उपवास केलेला असतं, म्हणजे नाही का मला हाच नवरा भेटावा म्हणून. तर आता आपलं तर लग्न झालेलंच आहे आणि त्यात नाही पकडत आता सध्या तरी मी. तर चला it's okay. आणि मला तर माझा मनासारखा नवरा भेटलेला आहे, त्यामुळं माझं तर काय टेन्शनच नाही देवाच्या कृपाने. तर ऋणबद्ध आहे मी, पाय पडतेच नुसतं, जाऊन पाया पडत असते मी देवीचं. तर चला तर मग आता चहा संपल्या ऑलमोस्ट सकाळचा, हो का पाहू शकता तुम्ही चहा संपलाय. तर आता मी वांग्याची भाजी केलेली आहे सकाळी. चला दाखवते तुम्हाला वांग्याची भाजी, बघू शकता. संपले म्हणजे डब्याला वगैरे गेलं तर बघू शकता एवढी भाजी आहे वांग्याची. चहा संपले, चहा करते आता. चला मग नाश्ता करून घेते. बघा तर मित्रांनो आता मस्तपैकी भांडे घासायचे. मस्तपैकी कामाला जर कंटाळा आले, जर कोणत्या गोष्टीचा आपल्याला कंटाळा आला तर त्याला चांगलं म्हणून काम करायचं.
आणि एवढे भांडे पडलेत ना काय सांगा, आणि रोजचेच पडलेले असतात. तर आता एवढे भांडे घासते मस्तपैकी. त्याच्यानंतर कपडे धुवायला आपण टेरेसवर जाऊ. आज सगळं घरातलं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे थोडं थोडं थोडं. तुम्हाला असं वाटत असेल मी काम करते का नाही करते, कोण कोण म्हणतं काय काम करते का नाही करते असं म्हणतात, कमेंट आले म्हणून तुम्हाला बोलते मी. तर घरातले एवढे काम असतात ना बघा, स्वतःचं सुद्धा अवतार नाही मी, म्हणजे वेळच नाही. मी सगळं झालं ना निवांत मग आवरत असते, त्याच्या अगोदर काही नाही. चला तर भांडे घासून घेते मी. बघा तर एवढं मस्तपैकी भांडे घासले, आता राहिले तेवढे दोनच किचनचे, किचन पुसायचे.
काय काय
आणि इथे दीदीचं बघा काय काम चाललंय, मुरीत फुगे भरायचं काम चाललंय. आता काय होळी आली का?
नाही, असंच भरते. बघते ह्याच्यात भरतं का नाही पाणी.
बर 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 चल बाबा. बघा तर ऑलमोस्ट सगळं भांडे झाले. आता किचन, किचनचं बाय आता किचनवर पण तुम्ही बघू शकता कसला मस्त आहे. अजून पसारा एवढं भरलेला आहे, तर तरी ऑलमोस्ट पसारा मी थोडंफार कमी ठेवलेला आहे. किचन हा छोटा आहे त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम होत आहे. चला जाऊ दे, ओके म्हणायचं. आणि आता मी आवरते किचन बघा. आणि दीदीचं तर मकरमध्ये कामं चाललेलं आहे. झालं का नाही
झालं
बघा आता फुगे बघत बसते. किती फुगे भर बघा,
अहो कशा फुगले, दिसत नसेल लागणार.
जाऊ दे, गाठ मारली का? किती फुगे फुगले?
चार अजून आठ फुगत
चल चल टाइमपास करू नको दीदी, आवर. चला तर मी किचन पुसून घेते. तर मस्तपैकी पालक आणलेला आहे, एक गड्डी दहा रुपयाला. बघू शकता पालकचा गरगाटा करायचा आज आपल्याला. आणि ही कोथिंबीर बघा दहा रुपयाला आणलेली आहे, बघू शकता. पण आता हे बघा माती किती भरली आहे, आता काय करायचं, घेते निवडून. टाक बाळा, पसून टाक, लगेच वाळवायचंय. हा चादर आम्हाला लगेच वाळून पाहिजे. आणि त्यात बघा आभाळ किती भरले, काय करायचं ते इलाज नाही. अजून पसरून टाक थोड्या वेळात, बघू शकता. आणि बघा इथं बघा एवढे कपडे धुवायला लागले मी, एवढे कपडे बघा, कपडे एवढे धुवायचे. हा टाक असं पसरून टाक.
खाली पडते
नाही हे डब्यावर टाक ना, असं डब्यावर टाक, उळू दे. ते पाणी निथळलं ना डायरेक्ट पण फॅन खाली टाकता येईल आपल्याला. बघा किती कामं, अजून एवढे कपडे धुवायचे पडल्यात, कपडे धुते अजून. दीदीचं चाललंय चादर वाळवायचं. चला टाकलं बघा.
टाकला पण. बघा तर मी आत्ताशी आले कपडे धुवून आणि आता डाळिंब कापायला लागली.
हम्म ह्यांना कापून मलाच द्यावं लागतं, आई तर घेऊन खाणार नाही.
बघा कसे आहेत बघा, चांगले मस्त आहेत बघा, लाल लाल. या डाळिंब खायला काढून घेते ह्याला. मस्तपैकी चादर वाळली आपली, तर थो नाही वाळलेलीच आहे जमा. हो का, बघितलं ना तुम्हाला, सकाळी सकाळीच चादर मी धुवून घेतलं, वाळून घेतलं. आता ह्यांची तयारी चालली. हे हिरवगार, ह्याला काय म्हणतात हो, काय म्हणतात काय माहिती, मला पण नाही माहिती.
काय म्हणतात तुम्हीच घेतलंय मला माहिती.
आम्हीच डेकोरेशनसाठी आणले. महाराज आता डेकोरेशन करणार आहेत. महाराज म्हणजे आम्ही सगळेच करणार, मदत तर करणारच. तर बघा चादर वगैरे हातरून घेतलं. मी पण थोडी मला स्वतःला आवरून घेतले, कारण व्हिडिओ बनवायचं आहे म्हणून. तर बघूत आता,
कुठतरी का
आता हे लावणार आहे तिकडं. तर चला झालं तरच तुम्हाला मस्तपैकी दाखवते मी.
आता लावा. हे असं हे लावणार आहे.
जरा थोडं दोन मिनटं वेट करा तुम्ही. तर मित्रांनो मस्तपैकी आपली झाली पालकची आमटी. एक नंबर कढीपत्ता, लसूण, जिरं, मोहरीची फोडणी दिले आणि बघा कसली भारी झाली आहे. बघा पाहू शकता तुम्ही, एक नंबर झालेली आहे. तर या खायला तुम्ही पण पटापटा. आणि तिकडं चाललंय डेकोरेशनचं काम. आणि इथं भात लावले बरं का. बघा डेकोरेशनचं चाललंय अजून तयारी.
आता बॉबी तळायला लागली.
चहा मागितलंय मी, चैन नाही मला.
ऑलमोस्ट डेकोरेशन आपलं झालंच आहे, फक्त लाइटिंग करायचं राहिले. मी कसं दिसतंय कमेंटमध्ये सांगा. भारी दिसते ना?
अजून जेवलो नाही आम्ही.
हे तिथे तसल्या रंगात त्या दिवशी सगळं कोण कोण काढलं होतं मी. ए कुठं?
आली आली.
तर बघा फायनल डेकोरेशन असं केलंय. लाईटी बंद केल्यात आम्ही सगळीकडचे. फोकस लाईट बघा, तिकडून फोकस आणि इकडून असं. जे अजून अंधार नाही पडला ना, अजून खूप अंधार पडला ना मग भारी दिसेल बघा. बघू शकता तुम्ही, छान दिसतंय ना,
छान दिसते ना?
छान दिसतंय, आवडलं ना तुम्हाला?
एक नंबर.
असं वाटतं आयतच आणलंय.